पाहिलं का हरे भाऊ शिरू भाऊ सारा मावशी एवढू प्रताप मला तो पाहूनच ताप भरायला लागला तापण सांधे दुखीपासनं वाचायचं असेल तर माझ्याकडे आहे एक नामी करायचं म्हणजे आठवड्यातनं एक दिवस कोरडा दिवस पाळायचा ए कोरडा म्हणजे तसा नाही काही कोरडा दिवस म्हणजे घरातील पाणी पिण्याचे लहान मोठे भांडे हांडे रिकामे करून घासून पुसून जमिनीवर कोरडे करून ठेवायचे ड्रम कूलर पाण्याच्या टाक्या जनावरांचे पाणी पिण्याचे हौद रांजण सगळं कोरडं करून ठेवायचं कुंड्यात पाणी साचला असेल तर ते ओतून द्या टायर नारळाच्या करवंट्या टाका वस्तूत पाणी साचू द्यायचं नाही असं केल्याने काय होईल डासांची उत्पत्ती थांबल आणि एकदा डास नाही म्हणलं की आजार पण नाही पण एवढं करूनही डास झाले तर डासापासून आपलं संरक्षण करणं गरजेचं त्यासाठी घरच्या खिडक्यांना जाळ्या बसवा झोपताना मच्छरदानीचा वापर करा कोणताही ताप अंगावर काढू नका ताप येताच वैद्यकीय सल्ला घ्या कोरडा दिवस पाळू तो डेंगे आजार टाळू